हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खरं तर vlog असं आज काही नाहीच आहे, कारण की आज इच्छाच झाली नाही vlog शूट करायची, परंतु एका महत्त्वाच्या विषयावरती मला नक्कीच बोलायचं आहे आणि ते बोलणं खूप गरजेचं आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ करते. सगळ्यात अगोदर माझे जे काही सपोर्टर्स आहेत, ज्यांनी मला पहिल्यापासून इथंपर्यंत येईपर्यंत एवढी सगळी साथ दिलेली आहे, नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि सतत मला मोटिवेट केलेलं आहे, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. खूप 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 कृतज्ञता. तुम्ही आहात म्हणून मी इथे आहे. So thanks a lot. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे की इथून पुढे हा vlog तुम्ही अजिबात बघू नका, कारण की हा त्या खास लोकांसाठी आहे ज्यांना खूप त्रास होतोय, खूप त्रास होतोय या गोष्टीचा की माझी आई माझ्याजवळ का राहते. आता या गोष्टीचं त्यांना का त्रास होतोय हे मला तरी माहिती नाही आहे. आता एखाद्या मुलीच्या घरी तिची आई राहते तर त्यामध्ये उलट या गोष्टीमध्ये आनंद व्यक्त करायला हवा की चल आपल्याला शक्य नाही आहे परंतु ती सांभाळते तिच्या आईला किंवा तिची आई तिच्याजवळ आहे, ही कितीतरी चांगली गोष्ट आहे. आणि याच्यात वाईट असं काही असावं किंवा कुणासाठी वाईट वाटावं असं निश्चितपणे काही नाही आहे. आता बघा, ज्या आईने मला लहानाचं मोठं केलं, जिने मला अगदी म्हणजे शून्यातून इथंपर्यंत आणलं, पालनपोषण केलं, एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी तिने सहन केल्या आणि आजपर्यंतही ती करत आहे. अगदी इतक्या खालच्या लेवलच्या कमेंट्स तुम्ही करता, त्यावेळी विचार करा की एखाद्याच्या मनाला ही गोष्ट किती लागू शकते आणि कुठल्या लेवलचा त्रास एखाद्या व्यक्तीला होऊ शकतो. नेहमी ही जी चौकट घालून दिलेली आहे त्यातच राहणं गरजेचं आहे का, किंवा नेहमी हे असं असायलाच हवं का की लग्न झाल्यानंतर एखाद्या मुलीची आई तिच्या घरी इतके महिने राहू शकत नाही, असा कुठे नियम आहे? की जे तुम्ही म्हणता ना की रूढी परंपरानुसार, तर असं का नाही की म्हणजे एखाद्या मुलाला जेव्हा आई वाढवते, मोठं करते आणि त्याच्याकडे ती राहते तिथे प्रॉब्लेम नाही, पण मुलीने जर तिला सांभाळलं तर प्रॉब्लेम आहे. आणि खास करून त्या लोकांना प्रॉब्लेम आहे ज्यांना त्यांच्या घरातले, त्यांचा नवरा, सासू सासरे त्यांना ते अलाऊ करत नाहीत, त्यांना निश्चितपणे हा प्रॉब्लेम असणार आहे. आता एकीकडे माझी मंडळी आहेत जी म्हणजे 99.9% सपोर्टमध्येच कायम असतात आणि नेहमी ते म्हणतात की वर्षा तुझे vlog आई जर नसेल तर अपूर्ण वाटतात आणि आई जेव्हा व्हिडिओमध्ये दिसते तेव्हा खूप प्रसन्न वाटतं. शांभवी, आई आणि श्रीची बॉन्डिंग बघून खूप आनंद होतो. इवन श्रीमान सरकार आणि आई यांचंसुद्धा रिलेशन एवढं व्यवस्थित आहे की आम्हाला हेवा वाटतो कधी कधी. आणि खरं तर असं असायला हवं किंवा आम्हालासुद्धा कधी कधी असं वाटतं की आम्हीसुद्धा आमच्या आईला सांभाळू शकलो असतो तर किती बरं झालं असतं नाही. सो याच्यात मला तरी अभिमान वाटतो की माझी आई माझ्याजवळ आहे आणि याच्यात चुकीचं किंवा वाईट असं काहीच नाही आहे.
परंतु काही आहेत मुठभर लोक ज्यांना खूपच असं होतंय की का हिची आईच्या जवळ आहे, कशासाठी आहे, इतके महिने झाले ती तिथेच का आहे, ती गावी काच जात नाही आणि ही सासरी गेली तरी तिच्यासोबत काच गेली. बरं, आता इथे एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल की मी माझ्या सासूबाईंना सांभाळायला कधी नाही म्हटलंय का, किंवा मी कायम त्यांना हेच बोललेली आहे की आई तुम्ही इकडे या, आपण सगळे मिळून राहू आणि आनंदाने इथेच राहूया. किंवा मग माझं नेहमी असं असतं की मी जरी तिकडे गेले तरी आईंना त्रास होऊ नये यासाठी मी बऱ्यापैकी गोष्टी माझ्या परीने शक्य होतात तेवढ्या करते. आणि माझ्या सासूबाईंशी माझा कधी वादविवाद या गोष्टी होतात का हे तुम्हाला सगळ्यांनाच सगळं माहिती आहे. मी स्वतःला त्रास झाला तरी तो सहन करणारी मुलगी आहे, परंतु इतरांना माझ्यामुळे त्रास होऊ नये हाच माझा नेहमी उद्देश असतो. आणि माझ्या vlog थ्रूसुद्धा मी तेच दाखवण्याचा प्रयत्न करते की थोडंसं सोशिक असावं, पण इतकंही माझ्या इतकं सोशिक नक्कीच असू नका, कारण का याच्यात खूप त्रास होतो. आणि आता मला इथे हे बोलायचं आहे की माझी आई माझ्या सासरी आली, माझ्या सासरच्या मंडळींना काही प्रॉब्लेम नव्हता, माझ्या माहेरच्या मंडळींना काही प्रॉब्लेम नव्हता, माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला प्रॉब्लेम नाही आहे, मग तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही तिला खाऊ घालता, तिचं सगळं काय हवं नको ते बघता, तिच्यासाठी कपडा लत्ता घेता, किंवा तुम्ही तिला पोचताय का? निश्चितपणे आम्ही तिची जबाबदारी घेतोय तर आम्हाला प्रॉब्लेम असायला हवा ना. आणि आम्ही सगळे खुश आहोत की म्हणजे माझ्या माहेरची मंडळी खुश आहेत, माझ्या सासरची खुश आहेत, आम्ही नवरा बायको तिच्यासोबत आनंदी आहोत, तर कशासाठी त्रास होतोय नेमकं? थोडा एकदा विचार करा. मी जर तुमच्या जागी असते तर मी कधीच या गोष्टीवरून कुणालाही ट्रोल केलं नसतं की अरे हिची आई हिच्याच घरी का आहे. आता साधी गोष्ट आहे की आपली आई आपल्याला लहानाचं मोठं करते, एवढं वाढवते, सगळ्या गोष्टी करते, आणि इथं मला भाऊ आहे, मग माझ्या भावानेच तिला सांभाळायला पाहिजेत असं तुमचं म्हणणं असेल तर माझा भाऊ सक्षम आहे कधीही तिला सांभाळायला, आणि मीही सक्षम आहे कधीही तिला सांभाळायला. आणि आईची इच्छा आहे की तिला माझ्याकडे राहायचं आहे, भैयाकडे राहायचं आहे, तिची इच्छा सगळ्या गोष्टींमध्ये, तर त्यामध्ये इतरांनी का बरं एवढं म्हणजे नको तितकं लक्ष देण्याची काय गरज आहे? आता मी इथे एक गोष्ट सांगते तुम्हाला, तिची इच्छा असेल तर ती कायम इथेच राहील आणि मला त्यासाठी काहीही अडचण नाही आहे. मी तिला सक्षमपणे सांभाळू शकते, तिला काय हवं नको, तिचा दवाखाना, खाणंपिणं सगळं मी हँडल करू शकते आणि मला याच्यामध्ये कसल्याही प्रकारची माझी चूक वाटत नाही. जर तुम्हाला त्रास असेल, तुम्हाला या गोष्टीचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही माझे व्हिडिओज बघू नका सिरियसली. आणि आईला कमी दाखवते मी, त्याचं कारणच हे आहे की आईला जर मी जास्त व्हिडिओमध्ये दाखवलं तर त्या अनुषंगाने कमेंट्स खूप जास्त येणार आणि तिला त्रास होईल अशा गोष्टी त्या वारंवार होतील. मी आत्तासुद्धा हा व्हिडिओ बाहेर येऊन करते, त्याचं कारणच ते आहे की तुमच्या लक्षात येत नाही या वयातल्या व्यक्तीला जी तुमच्या आईच्या वयाची आहे किंवा तुमच्या आजीच्या वयाची आहे, तिला एवढ्या खालच्या लेवलच्या भाषेमध्ये तुम्ही बोलता की काय लोचा आहे आणि हिच्या आईचा काय लोचा आहे की ते इकडे का आहेत. अरे ज्यांना ठेवून घ्यायचं आहे त्यांना प्रॉब्लेम नाही, ज्यांना ते राहायचं आहे त्यांना प्रॉब्लेम नाही. इवन माझे सासू सासरे तिच्यासोबत खूप छान, इथं आल्यानंतर सुद्धा तुम्ही बघितलं असेल की किती छान बॉन्ड आहे, त्यांना अडचण नाही आहे, मग तुम्हाला काय अडचण आहे? मी आईंना सुद्धा नेहमीच म्हणते की आई तुम्ही इथे येऊन राहावा. माझ्या सासू आईंनाही सांभाळायला मी समर्थ आहे, माझ्या आईलाही सांभाळायला मी समर्थ आहे. त्यामुळे असं का, कशासाठी तुम्हाला इतका त्रास होतोय किंवा एवढं जास्त जलसी होतीये का की तुम्ही ते करू शकत नाही आहात जे मी करू शकते. मी माझ्या आईला सांभाळू शकते, माझ्या घरचे ते अलाऊ करतात, माझ्या सासरची मंडळी त्यासाठी तयार आहेत, याचा तुम्हाला त्रास होतोय का? किंवा ते जलन म्हणतात ना, तो प्रकार होत असेल, किंवा तुमच्या घरात तुमच्या आईला तुमच्या दारापर्यंतही उभा राहायला घरचे परमिशन तुमच्या सासरची मंडळी देत नाही आहेत, अशी स्थिती असेल तर त्यात माझा काहीच दोष नाही किंवा माझ्या आईचाही त्यात काही दोष नाही. सो हे लक्षात घ्या आणि यापुढे कमेंट करताना पुन्हा पुन्हा विचार करून करा. मी कुणालाही फोर्स केलेला नाही आहे की येऊन माझे व्हिडिओ बघा. तुम्हाला या सगळ्या गोष्टी सकट माझे व्हिडिओ बघायचे असतील निश्चितपणे बघू शकता, परंतु जर यापुढे तुम्ही अशा पद्धतीच्या कमेंट्स करणार असाल की काय जावयाच्या दारात पडली आहे किंवा हे बरोबर आहे का, तर तुम्हाला माहिती आहे तिचा नवरा आणि तिचा मुलगा किती सक्षम आहेत आणि काय गोष्टी आहेत, फायनान्शियली असतील किंवा ते स्वतः किती खंबीर आहेत सगळ्याच गोष्टीमध्ये. तर या गोष्टीचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला कुणालाच. आणि इतके बुरसटलेले विचार आमच्या घरात कुणाचेच नाही आहेत, ना माझ्या सासरी ना माझ्या माहेरी. हां, असं तुमच्यात असेल कदाचित की म्हणजे सगळे त्यांच्यातल्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी व्यवस्थित राहत आहेत आणि छान आनंदाने जगत आहेत, तर कसं तरी त्यांच्या घरामध्ये आगीत तेल होता आणि नको त्या कमेंट करून मग तिकडेही आणि इकडेही भडका उडू देत आणि जे काही छान छान चाललंय ते सगळं वाईट होऊ देत, असे जर तुमचे विचार असतील तर निश्चितपणे तुम्हीच सांगता की कर्म परत येतं किंवा कर्म आपल्याला भोगावं लागतं. जे काही आपण वागतो, बोलतो, जगतो त्याचं आपल्याला फळ भोगावं लागतं. तर ते तुमच्याही बाबतीत लागू होत असेल याचाही विचार करा. आणि एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीविषयी बोलताना थोडं थोडं तरी तुम्ही जे काही संस्काराच्या गोष्टी करता किंवा खूप जास्त भाषेविषयी आणि आम्ही किती सर्वज्ञानी आहोत, आम्हाला किती नॉलेज आहे हे सतत पाजळत असताना, तर ते तुमचं नॉलेज तुम्ही इथे दाखवून देता की तुमची भाषा एखाद्या वयस्कर व्यक्तीविषयी बोलतानाची काय आहे, तुमचे संस्कार काय आहेत. आणि पुन्हा पुन्हा मी तेच हात जोडून सांगते की एखाद्या व्यक्तीला इतका जास्त त्रास देणं कृपया बंद करा, कारण हे खूप चुकीचं आहे. यामुळे एखाद्या व्यक्तीच्या मनावर खूप खोलवर परिणाम होऊ शकतो आणि अशा कमेंट करताना निश्चितपणे विचार केला जावा. अदरवाईज मी डिरेक्टली कमेंट तर डिलीट करतेच, परंतु आणि मला नकोच आहे माझ्या चॅनलवरती अशी घाण अजिबात नको आहे, निगेटिव्हिटी अजिबात नको आहे, त्यामुळे मी ती कमेंट डिलीट करते. पण यापुढे तुम्हाला मी हाईड फ्रॉम करून टाकेन माझ्या चॅनलवरून. मला नको आहे अशी मंडळी. माझी मोजकीच लोकं मला बरी आहेत, पुरेशी आहेत, जी खूप छान चांगल्या गोष्टी सांगतात. हां, मी चुकले तिथे मला येऊन तुम्ही माझे कान पिळा की वर्षा हे हे चुकीचं आहे, ते ते असं आहे. पण का एखादी मुलगी का नाही सांभाळू शकत तिच्या आईला? मी मरेपर्यंत, माझा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत मी मला शक्य होतं ते सगळं मी माझ्या आईसाठी करणार. तितकंच सक्षमपणे मी माझ्या सासूसाठी करायला तयार आहे. तर मग बाकी कुणाला काय अडचण आहे? सिम्पल गोष्ट आहे. आम्ही सगळेजण आनंदी आहोत, सुखी आहोत आणि तुम्हाला सुद्धा देव सद्बुद्धी देऊ. लवकरात लवकर तुमच्या डोक्यात चांगला विचार येऊ दे, चांगले पॉझिटिव्ह विचार येऊ दे. अशा वाईट गोष्टी तुम्ही जेव्हा बोलता ना, तर त्यावेळी मी आजपर्यंत गप्प होते, माझ्यापर्यंत गोष्टी होत्या म्हणून. जेव्हा माझ्या आईवर गोष्ट येईल तेव्हा मी अजिबात गप्प राहणार नाही. तुमच्या या बोलण्या, वागण्याचं, लिहिण्याचा सुद्धा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल, याची जाणीव असू द्या. आणि माझे जे काही सपोर्टर्स आहेत, नेहमी माझ्या पाठीशी उभे आहेत, त्या सगळ्यांचे आभार. ते मला हेच म्हणणार आहेत की वर्षा टेन्शन घेऊ नको किंवा कशाला अशा लोकांना रिप्लाय देतेस, परंतु गरजेचं आहे, कारण की मी आज जर नाही बोलले तर हे वारंवार यापेक्षा खालच्या लेवलच्या कमेंट्स करणार आहेत आणि त्या मी अजिबात सहन करून घेणार नाही. आणि या गोष्टी लक्षात असू देत. बस एवढ्यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता. खरं तर खूप म्हणजे आजचा पूर्ण दिवस इतका वाईट गेला आहे माझा की त्या संदर्भातल्या काही कमेंट्स ज्या मला वाचताना सुद्धा असं वाटत होतं की म्हणजे एक प्रकारे यांना हे स्वतःला सुशिक्षित म्हणवतात, शिक्षण घेतलं आहे, खूप छान भाषेवर प्रभुत्व आहे, खूप सगळ्या गोष्टीचं सगळं आम्हाला समजतं, हे आविर्भाव आहे. तर मग इथे कुठे गेलं तुमचं नॉलेज जेव्हा तुम्ही इतरांच्या आईला या भाषेमध्ये बोलता की काय हिची आई अशी इथेच पडू नये किंवा हे काय असं कुठे असतं का, किंवा किती महिने झाले हिची आई हिच्याकडेच असते. काय अडचण आहे? आम्हाला अडचण नाही तर तुम्हालाही काहीच प्रॉब्लेम नसावा एवढंच. आणि यानंतर विचार करून या संदर्भात बोला. तुम्ही नाही बोललं तरी चालेल. यानंतरही पर्यंत माझ्या आईला वाटेल तोपर्यंत ती इथेच राहील आणि मी तिला सांभाळायला सक्षम आहे. ती तुमच्याकडे येत नाही आहे खाऊ पिऊ मागायला, सो त्यासाठी तुम्ही चिंता करण्याची अजिबात गरज नाही.